कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदानासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
साहेब, पुढच्या मंगळवारी निवडणूक आहे.
सो बेसिकली सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या जे अ, सर्व नियोजन आहे, त्यांचे प्लॅनिंग आहे जिल्ह्यामध्ये, because आपल्याकडे रत्नागिरी जिल्ह्याचे जे पाच एसीस आहे त्यांच्या नियोजन आणि सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जे नियोजन आहे, अ, दोन्ही ठिकाणच्या नियोजन जे आहे आम्ही पूर्ण केलेली आहे. Because सोळा मार्च पासून जे आहे अ, निवडणूकचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि आपला फेज थ्री मध्ये असल्यामुळे अ, आपला आज जे आहे शेवटचा दिवस आहे ट्रेनिंगचा आणि E V E V M, B U C U आणि व्ही व्ही पॅटचे जे कमिशनिंग आहे ते सुद्धा आपले जिल्ह्याच्या आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या अ, पूर्ण झालेलं आहे.
जास्तीत जास्त मतदान आहे, मग आपण कोणत्या प्रकारचे प्रयत्न केले ते जरा सांगा.
सो बेसिकली आपण दोन हजार एकोणवीसच्या जे पोलिंग टर्नआउट बघितला ते आपले अ, जिल्ह्याच्या आणि लोकसभा मतदारसंघाच्या बघितलं ते साठ बासष्ट टक्के आहे. तो यावर्षी असं आहे की अ, भारत निवडणूक आयोगच्या असा इन्स्ट्रक्शन्स आहे, असा सूचना आहे की आपले पोलिंग पर्सेंटेज जे आहे, जे आपण सात मे रोजी आपण अ, जिल्ह्यामध्ये पोलिंग करणार आहे, त्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत अ, नियोजन करा असं आपले सूचना आहे. तो त्या अनुषंगाने जे आहे जिल्ह्याचे सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, अ, जिल्हा परिषदचे वरिष्ठ अधिकारी आणि आपले स्वीपचे जे अधिकारी आहे अ, त्यांनी सर्वांनी अ, एकत्र येऊन खूप अ, मागच्या दीड महिन्यामध्ये खूप ऍक्टिव्हिटीज घेतलेल्या आहे, स्वीप अंतर्गत ऍक्टिव्हिटीज घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये फिशिंग कम्युनिटी जी आहे त्यांचा मोठा सहभाग आहे. Because आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एकशे बत्तीस जे आहे फिशिंग असोसिएशन आहे, म्हणजे मच्छीमार संस्था आहे आणि त्यामध्ये जवळपास सदुसष्ट हजार एवढे मच्छीमार त्यामध्ये सहभाग आहे, म्हणजे ऑफिशियल आकडा आहे. आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जे मायग्रेटेड मुंबई, ठाणे इतर ठिकाणी जे मायग्रेट होतात तो त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की सगळे आपल्या जिल्ह्यामध्ये पाच मे रोजी किंवा सहा मे रोजी आपल्याकडे यावं आणि स- आपले मतदान जे प्रक्रिया आहे त्यामध्ये सहभाग करावा, जेणेकरून मागच्या दोन हजार एकोणवीसच्या कंपॅरिझनमध्ये यावर्षी जे आहे seventy five percentage of polling percent जे टार्गेट आहे ते अचीव आपण करू शकतो.
सतराशे सतरा मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. किती कर्मचारी, किती ईव्हीएम, किती व्हीव्हीपॅट आणि एकूणच प्रशासनाची तयारी कशा दृष्टीने सुरू आहे?
सी, बेसिकली आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल जे पोलिंग स्टेशन्स आहे ते सतराशे सतरा आहे, म्हणजे सतराशे पंधरा प्लस दोन ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन्स आहे. तर यांच्यासाठी आपण जे presiding officer plus P one, P two, P three म्हणजे Polling officer one, polling officer two, polling officer three आणि त्यानंतर आपल्याला जे झोनल ऑफिसर्स लागतात, सेक्टर ऑफिसर्स, ते आपण दोनशे अडतीस प्लस दोनशे अडतीस असं नियोजन केलेलं आहे. आणि त्या अंतर्गत जे वरिष्ठ अधिकारी आहे, ॲज ए मॉनिटरिंग अथॉरिटी, ते सगळे आहे. तो यांच्या आपण नियोजन केलेलं आहे आणि त्यांना जे मूलभूत ट्रेनिंग द्यायला पाहिजे, जे बेसिक फॅसिलिटीज द्यायला पाहिजे, बसेसचे नियोजन करायला पाहिजे, ते सगळे आपण केलेलं आहे. पूर्ण प्रशासकीय यंत्रणा म्हणजे निवडणूकची यंत्रणा सज्ज आहे.
बीएलओ मार्फत आपण वोटर स्लिप वाटण्याचं काम केलं, किती टक्के पूर्ण झालं आणि लोकांना खरोखरच ते स्लिप मिळते का?
बेसिकली कसं आहे की आपले रत्नागिरी जिल्ह्याच्या जे टोटल वोटर संख्या आपण बघितला ते तेरा लाख आठ हजार ऐंशी आहे आणि सेहेचाळीस मतदारसंघ जे आहे, तर त्यामध्ये जे आहे आपली वोटर संख्या चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस इतकी वोटर्स आहे. तर दोन्ही ठिकाणी जे आहे आपण वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स जे आहे त्याची वाटप जे आहे आपण वीस तारीख पासून आपण सुरुवात केलेली आहे आणि वीस तारीख ते एक मे पर्यंत, वीस एप्रिल ते एक मे पर्यंत आपल्याला हे वाटप करायचे आहे. तर आपल्या जिल्ह्याच्या जे पाच एसीस आहे, पाच असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज, त्यामध्ये असा स्टेटस आहे की करंटली आपण नियरली ऐंशी टक्के जे आहे ते आपण वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स वाटप केलेले आहे आणि सेहेचाळीस लोकसभा मतदारसंघमध्ये जे आहे ते आपण अठ्याहत्तर टक्के जे आहे ते वाटप केलेलं आहे आणि बाकी राहिलेले जवळपास वीस एकवीस टक्के जे आहे ते आज आणि उद्या, because आम्हाला सगळे जे आहे ते एक मे पर्यंत पूर्ण करायचे आहे. तो एक मे पर्यंत आम्ही शंभर टक्के वाटप करण्याच्या कम्प्लीट नियोजन जे आहे आमच्या रेडी रेडीनेस आहे.
काही स्पेशल मतदान केंद्र आपण उभारणार आहात, सखी असेल महिलांसाठी, आणि विशेषतः आपण पहिल्यांदाच पडदानशीन मतदान केंद्र, नेमका हा संकल्पना काय?
सी बेसिकली आपण आयडेंटिफाय केलेलं आहे की आपल्याकडे पर्दानशीन म्हणजे बेसिकली एक समाजाचे महिलांच्या जे प्रायव्हसी असतो त्यांना चेक करण्यासाठी आपण जिल्ह्यामध्ये दोनशे बावन्न पर्दानशीन पोलिंग स्टेशन्स आपण उभे केलेलं आहे आणि त्यामध्ये बेसिकली तीन चार एसीसमध्ये म्हणजे दापोली आहे, दापोलीमध्ये एकशे दोन आहे, गुहागर आहे बासष्ट आहे, राजापूर आहे बासष्ट आहे आणि चिपळूण जे आहे ते सेहेचाळीस असं आपण टोटल नियोजन केलेलं आहे. तर टोटल दोनशे बावन्न जे आहे आपण पर्दानशीनसाठी आपण नियोजन केलेलं आहे. आपले शासकीय कर्मचारीमध्ये जे यंग यंग एम्प्लॉईज आहे त्यांच्या मार्फत जे आहे दहा पोलिंग स्टेशन जे आहे आपण कम्प्लिटली म्हणजे presiding officer, polling one, polling two, polling three हे मॅन करून त्यांचे मार्फत आपण हे नियोजन सात मे रोजीच्या ते आपण केलेलं आहे. तो असं जे आहे ते दहा पोलिंग स्टेशन आपण नियोजन केलेलं आहे आणि बाकी जे आहे आपले जे पी डब्ल्यू डी मॅन्ड जे पोलिंग स्टेशन्स आहे ते आपण जिल्ह्यामध्ये अकरा पोलिंग स्टेशन्स आपण जे आहे त्यांच्या मार्फत मॅन केलेलं आहे.
आणि असं तीन चार कॅटेगरीज आहे ते आपण जिल्ह्यामध्ये ऑलरेडी प्लॅन केले.
एकूण
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकूणच यंत्रणा कशी सज्ज आहे याबाबतची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी संपूर्ण प्रक्रियेचा आढावा सादर केला.
सी, बेसिकली आजपासून प्रशासन सज्ज आहे असं नाही आहे. आम्ही प्रशासन ऍक्च्युअली निवडणूकच्या कामकाजामध्ये मागच्या दीड वर्षापासून म्हणजे एक एक जानेवारी दोन हजार तेवीस पासूनच आमचे जे रेडीनेस प्रिपेअर्डनेस ते आहे. Because special summary revision म्हणजे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जे आहे दोन हजार चोवीसच्या, ते आम्ही मे मे दोन हजार तेवीस पासून त्यांच्या डे टू डे ऍक्टिव्हिटी आम्ही सुरुवात केली. मे मे एकोणतीस पासून आमच्या बेसिक जे ट्रेनिंग आहे, बी एल ओच्या ट्रेनिंग आहे, ते आम्ही त्यामध्ये सुरुवात केली होती. त्यानंतर जून आणि जुलैमध्ये म्हणजे जून एकवीस ते सॉरी जुलै एकवीस ते एकवीस ऑगस्ट या दरम्यान जे आहे ते हाऊस टू हाऊस भेट दे द्यायचे आहे बी एल ओज, ते सगळ्यांनी या एक महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास चार लाख चार हजार जे घर आहे त्यांची भेट दिलेली आहे. आणि त्यामध्ये नवीन जे वोटर्स आहेत त्यांना जोडणे किंवा जे शिफ्टेड आहे त्यांचे आयडेंटिफिकेशन करणे किंवा कोणी मयत झालेले असेल त्यांचे डिलिशन्स करणे, हे सगळे ऍक्टिव्हिटीज करून आपण जे draft publication of e roll जे आहे ते आपण सत्तावीस ऑक्टोबर रोजी आपण पब्लिश केलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा जसं चार कट ऑफ डेट्स आहे, एक जानेवारी आहे, एक एप्रिल आहे, त्यानंतर एक जुलै आणि एक ऑक्टोबर, हे जे चार कट ऑफ डेट्स आहे या चार कट ऑफ डेट्समध्ये कोणी प्रॉस्पेक्टिव्ह वोटर्स आहे, कोणी फ्युचर वोटर्स आहे, त्यांचे आपण एनरोल करू शकतो असं भारत निवडणूक आयोगाने मुभा दिलेली आहे बेसिकली. सो त्या अंतर्गत आपण हे सगळे नियोजन करून आज रोजी जे आहे आपण स्पेशल समरी रिव्हिजन दोन हजार चोवीस म्हणजे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीसच्या आपण आपले जिल्ह्याचे जे मतदार यादी, फायनल मतदार यादी जी आहे ते आपण तेवीस जानेवारी रोजी आपण पब्लिश केलेलं आहे. तर त्यानंतर जे आहे परत भारत निवडणूक आयोगाची सूचना होता की नॉमिनेशनच्या जी प्रक्रिया आहे त्यांचे म्हणजे last day of filing nominations म्हणजे एकोणवीस एप्रिल रोजी ते आपले जिल्ह्याच्या फेज थ्रीच्या डेट होता. तर तोपर्यंत जितकी लोकांना एनरोल करायची आहे ते एनरोल करू शकतो असं भारत निवडणूक आयोगच्या गाईडलाईन्स होतं. तो ते आपण केलेलं आहे. आणि आज रोजी तेवीस जानेवारी ते एकोणवीस एप्रिल पर्यंत दहा हजार दोनशे छप्पन लोकांना आपण जोडलेले आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि म्हणजे मला सांगायचं हे आहे की आपण जे सुरुवात केलेली आहे निवडणूकच्या ते आजपासून नाही, ॲक्च्युअली दीड वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक जे घटक आहे ते आपण माइलस्टोन सारखं जे आहे ते आपण माइलस्टोन अचीव्ह करून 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 फायनली जे डी डे आहे, that is seventh of May, त्यांच्यासाठी आपण आत्ता आपल्याकडे फक्त एक आठवडा राहिलेले आहे. आणि उद्यापासून सुद्धा आमचे कम्प्लीट स्वीप ॲक्टिव्हिटी आणि ई व्ही एम मशीन्सचे जे हँड्स ऑन ट्रेनिंग आहे आपले पोलिंग पार्टी आठ हजार प्लस त्यांचे आपण करणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे, मला एस पी साहेब आहेत, ते सीईओ साहेब सुद्धा आहे, आम्हाला खात्री आहे की आपले जे पोलिंग आहे, पोलिंग पर्सेंटेज आहे मेनली, I think आम्ही एक न्यू जे अचिव्हमेंट आहे, न्यू यार्ड स्टिक आहे, ते आपण अचीव्ह करू असं मला खात्री आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपण मतदारांना काय आवाहन करता? शेवटचा प्रश्न.
सो बेसिकली मी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की मी मूळच्या या राज्याचे नसले तरीही मागच्या तेरा चौदा वर्षापासून मी इथे या राज्यामध्ये काम करतोय. आम्हाला सुद्धा हे this is like a second home to us. तो आम्ही मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे तिथे सर्वप्रथम जाऊन तिकडच्या इलेक्ट्रल रोल मध्ये रजिस्टर करून घेणे, ज्या जिल्ह्यामध्ये होतं पूर्वी तिथून आपले शिफ्ट करून घेणे आणि तिथे आपण इलेक्ट्रल रोल. तो मी मी सात मेला मी मतदान करणार आहे. आता एस पी साहेबांचे सुद्धा एपिक कार्ड आपण दिलेले आहे, सीओ साहेबांचा सुद्धा आहे. तो आपले मी मतदान करणार आहे सात मे रोजी आणि आमचे सर्व यंत्रणा करणार आहे. आणि मला मी जिथे जिथे लोकांना भेटला त्यांनी खूप त्यांचे जे इगरनेस आहे, उत्सुकता जी आहे त्यांनी दाखवलेलं आहे की आम्ही सुद्धा यावेळी मोठ्या संख्येने एन्थुझियाझम आणि हाय पार्टिसिपेशन रेटवर आम्ही वोट करू. तर मला खात्री आहे की यावर्षी आपल्या जिल्ह्याच्या दोन हजार एकोणवीसच्या जे मतदान टक्केवारी आहे त्यांच्यापेक्षा आपला यावर्षी at least seventy seventy five plus percent voter turnout राहणार आहे.
मतदान हा लोकशाहीने दिलेला हक्क आणि अधिकार असल्याने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी सात मे रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केले आहे.
सांगतोय आणि आपण मागच्या जे प्रेस कॉन्फरन्स आहे ते वीस तारीखला घेतली होती, म्हणजे चार नंतर आपण हे प्रेस कॉन्फरन्स घेतला होता आणि त्यानंतर जे आहे आज आपण परत भेटलेलं आहे. तो बेसिकली आपल्या जिल्ह्याच्या आणि सेम रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ जे आहे त्यांच्या दोघांच्या मी माहिती देतो आणि काही डिटेल गोष्टी आहे because आता फक्त सात दिवस राहिलेले आहे, म्हणजे पार्टीज डिस्पॅच करायच्या पोलिंग सेंटरवर, तो त्यासाठी सात दिवस राहिलेले आहेत. तो आपल्या पहिले मी रत्नागिरीचे जे स्टेटस आहे जिल्ह्याच्या.
मतदाना दिवशी पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीने लावण्यात आलेला असेल आणि आतापर्यंत कोणकोणत्या प्रकारची कारवाई करण्यात आली याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
ट्रॉलर सुद्धा भाड्याने घेतलेले आहेत. समुद्री भागामध्ये सुद्धा गस्त असणार आहे. ज्या ठिकाणी लँडिंग पॉईंट आहेत, काही जेटी आहेत, त्या ठिकाणी आमची तपासणी चालू राहणार आहे. त्या ठिकाणी लोकांना म्हणजे काही कुठल्या प्रकारचं इलिगल तिथून साहित्य, कॅश किंवा अशा प्रकारची जी दारू आहे त्याची वाहतूक होऊ नये याबद्दलची दक्षता आम्ही घेत आहोत.
सर, लँडिंग पॉईंट साधारण किती?
आपल्याकडे अठ्ठेचाळीस लँडिंग पॉईंट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेटी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही फिशिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या जेटी आहेत, काही ठिकाणी मोठे मोठे पोर्ट्स आहेत. पोर्ट्सवरती तर सिक्युरिटी ऑलरेडी असतेच, परंतु बाकी ठिकाणी जिथं सिक्युरिटी नसते तिथे आपण लक्ष ठेवणार आहोत आणि तिथे आपली आपण कारवाई करणार आहोत.
आतापर्यंत किती ठिकाणी रूट मार्च करण्यात आला जिल्ह्याभरामध्ये आणि त्यातून काय निष्पन्न झालं, काय लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला की आपल्याला बाहेर पडायला पाहिजे?
नाही, निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निश्चितपणे येते. केंद्रीय दल या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर कशा प्रकारे लोकांनी म्हणजे भयमुक्त वातावरणामध्ये हा लोकशाहीचा जो सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे त्याच्याबद्दलचं आवाहन सुद्धा आम्ही सर्वांना पी एस सिस्टीमद्वारे केलेलं आहे आणि मला खात्री आहे की त्यामुळे मतदानाचं जे पर्सेंटेज आहे ते निश्चितपणे वाढेल. एकंदरीत जो आकडा आहे तो मी प्रेस ब्रीफच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची आकडेवारी, केलेली कारवाई, प्रतिबंधक कारवाई, घेतलेल्या घातलेल्या धाडी आणि एकूण किंमत याच्याबद्दलचे डिटेल्स मी आपल्याला एक प्रेस रिलीज आपल्याला देतो.
एकशे वीस जे पोलीस अधिकारी आहेत ते सगळे म्हणजे आपल्या तुमच्या जिल्ह्यात इतर जिल्ह्यात?
नाही, बाहेरून जिल्ह्यातून सुद्धा येणार काही ट्रेनिंग पोलीस अधिकारी नाशिकवरून येणार आहेत. बाहेरील पालघर आहे, ठाणे ग्रामीण आहे, मुंबई शहर आहे, इथून अधिकारी आपल्याकडे येत आहेत. केंद्रीय राखीव दलाच्या ज्या कंपन्या आपल्याकडे मिळणार होत्या त्या मिळालेल्या आहेत ऑलरेडी. आपल्याकडे एक बीएसएफ ची कंपनी, त्याचबरोबर दोन त्रिपुरा रिझर्व्ह पोलीसच्या कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. अशा तीन कंपन्या म्हणजे तीनशे जवान त्यांच्या आपल्याकडे ऑलरेडी जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत आणि जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा सध्या फ्लॅग मार्च, रूट मार्च, आपण ज्याला एरिया डॉमिनेशन म्हणतो, तो एक्सरसाइज सगळीकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये स्थानिक पोलीस, आमच्या राईट कंट्रोल प्लॅटून हे सगळे सहभागी होऊन वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा गस्त चालू आहे आणि माहिती सगळीकडे घेतली जाते आहे. त्या गस्ती दरम्यान जे आमचे पोलीस वाहन आहेत त्यांच्यावरती पी ए सिस्टीम आहे, त्याच्यावरून सुद्धा आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान आपण करावं आणि हा मतदान लोकशाहीचा जो आपला अधिकार आहे तो बजाव, अशा प्रकारचं आवाहन जे कलेक्टर साहेब म्हणत होते की पोलीस विभागाकडून सुद्धा ती स्वीपची जी ऍक्टिव्हिटी आहे ती केली जाते आहे. ठिकठिकाणी गाव भेटी आपण पोलीस अधिकारी आमचे करतात, तिथेही ग्रामस्थांना जेव्हा भेटी देतात त्यावेळेस सुद्धा लोकांना आम्ही अशा प्रकारचं आवाहन आम्ही करत आहोत. आणि ह्या कालावधीमध्ये सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांचा जो जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध व्हावं यासाठी दक्षता घेऊन आपण शांतता मार्ग शांततामय मार्गाने कशा प्रकारच्या निवडणुका पार पडतील याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत. Thank you.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.